सुषमा, तू येत आहेस ना यावेळी रक्षाबंधनला? मोठ्या भावाने विजयने अगदी प्रेमाने आपुलकीने विचारलं. सुषमा म्हणाली, नाही दादा, यावेळी नाही जमणार यायला. थोडं काम आहे आणि यांना पण वेळ नाही. सुषमाने थोड्या खाली गेलेल्या आवाजात सांगितलं. विजय म्हणाला, का गं सुषमा, तू असं का बोलते आहेस? लग्न झाल्यापासून तू एकदाही कुठला सण चुकवला नाहीस. एकदा पण असं झालं नाही की तू आली नाहीस. तुझा नवरा तर तू बोलायच्या अगोदरच तुला घेऊन येतो. सुषमा म्हणाली, तेच तर ना दादा, ते मला कोणी बोलवायच्या आतच प्रत्येक वेळी घेऊन येतात. त्यामुळे कुणालाच माझी काहीच किंमत नाही आणि नाही माझी काही इज्जत आहे. असं वाटत असतं की मी तिथे येऊन खूप मोठी चुकी केली आहे. सगळ्यांवर ओझं बनून राहते. सगळ्यांचे चेहरे बघून असं वाटतं की कुणालाच आम्ही तिथं आलेलं अजिबात आवडत नाही. विजय दादा, फक्त तुझा फोन आला आहे, बाकीचे कुणीच मला ये म्हणून बोलले नाहीत. तिथे आले तर सगळ्यांना राख्या बांधायला जावं लागेल. असं तर नाही होऊ शकत ना की तिथं आले आणि फक्त तुलाच राखी बांधून परत माघारी आले. समोर बघितल्यावर सगळ्यांचे प्रेम जागे होईल आणि मग सगळे मला बोलवायला लागतील. जर मी जास्त वेळ तुझ्या घरी थांबले तर बाकीचे सगळेजण रुसतील. त्यांना वाटेल की मी तुम्हाला, वहिनीला आणि तुमच्या मुलांना जास्त प्रेम करते. तुम्ही लोक तर मला खूप मान सन्मान देता, प्रेम देता, हे कुणाला दिसत नाही. विजय म्हणाला, असं बोलू नको सुषमा, मी तुझा मोठा भाऊ आहे आणि या नात्याने मी तर तुला बोलवतो आहे ना. सुषमा म्हणाली, नाही दादा, यावेळी माझं मन खूप दुःखी आहे बाकीच्या भावांच्या वागण्यामुळे. आता माझं तिथं यायचं अजिबात मन होत नाही. तू असं का करत नाहीस दादा? यावेळी तू वहिनीला आणि मुलांना घेऊन रक्षाबंधनला इकडे का येत नाहीस? वहिनीला पण घरातल्या जबाबदाऱ्यांमुळे बाहेर कुठे जाता येत नाही. या कारणामुळे वहिनी आणि मुलांना घरातून बाहेर पडायला तरी मिळेल, त्यांची हवापालट पण होईल आणि इथे ही भीतीसुद्धा नाही राहणार की मी जास्त वेळ तुमच्या घरी बसले म्हणून. बाकी भावांची आणि वहिनींची तोंड वाकडी तरी होणार नाहीत. जेवढं तुमच्याजवळ यायचा आनंद होत नाही त्यापेक्षा जास्त तिथल्या सगळ्यांची वाकडी झालेली तोंड बघून दुःख होतं. ते लोक मला असं जाणून देतात की मी फक्त घेण्यासाठीच तिथे आलेले असते, पण मी फक्त तुझ्यामुळे तिथे येत असते. तू काळजी करू नको, मला तुझ्याकडून काहीच तक्रार नाही, पण मला माझा आत्मसन्मान खूप प्रिय आहे आणि म्हणूनच त्याच्याबरोबर मी कोणताही समझोता करणार नाही. आणि आता जेव्हा ते लोक मला मानाने बोलवतील तेव्हाच मी याचा विचार करेन, नाहीतर मी माझ्या घरात सुखी समाधानी आहे. ही सुषमा आहे, तीन भावांची, विजय, अजय आणि अतुलची एकुलती एक लाडकी बहीण. तिन्ही भाऊ त्याच्या बहिणींवर खूप प्रेम करतात.
तिने एखादी गोष्ट मागितली की ती वस्तू तिचे भाऊ तिच्या हातात आणून ठेवत असायचे. आईवडिलांच्या समोर तिन्ही भाऊ आणि तिन्ही बहिणी तिला पूर्ण मानसन्मान आणि प्रेम देत असत. सुषमा पण प्रत्येक रक्षाबंधनला आणि भाऊबीजेला तिच्या माहेरी आनंदाने येत असे. सुषमाचा नवरा पण खूप चांगला होता. तो कधी बोलवण्याची वाट बघत नाही. सुषमा नको म्हणाली तरी ते गाडीत तिला घेऊन येत असत आणि एक दोन दिवसात परत माघारी जात असत. सुषमा कधी देण्याघेण्यावरून नाराज नसायची, कारण ती पण प्रत्येक वेळी सगळ्यांसाठी गिफ्ट आणि मिठाया घेऊन यायची. आईवडिलांच्या निधनानंतर ती बघत होती की फक्त मोठा भाऊ आणि वहिनी ती दोघं सोडली तर दुसरे दोन्ही भाऊ आणि वहिनी त्यांना तिचं माहेर येणं अजिबात आवडत नव्हतं. कधीच तिला फोन करून कोण विचारत पण नव्हते की येणार आहेस का नाही. आणि जेव्हा माहेरी जायची तेव्हा सगळे नुसता दिखावा करत आणि तिला टोमणे मारत की तू तर फक्त मोठ्या दादाच्या कुटुंबावर प्रेम करतेस. मग ती पण उत्तर द्यायची की त्यांच्या घरात मला प्रेम आणि मानसन्मान मिळतो. मी काही तुमचं घेण्यासाठी आतुर झालेली नाही. मी तर फक्त माहेरी तुमच्या प्रेमासाठी येत असते. मी माझ्या घरात खूप आनंदात आणि सुखात आहे. या सगळ्या कारणांमुळे सुषमाने यावेळी रक्षाबंधनला तिच्या माहेरी न जाण्याचा निर्णय घेतला. आणि तिला बघायचं होतं की मोठा दादा सोडून जर तिच्या दोन्ही भावांचं तिच्यावर प्रेम असेल तर ते दोघे पण रक्षाबंधनला राखी बांधून घेण्यासाठी जरूर येतील. सुषमाचं बोलणं ऐकून मोठ्या भावाला पण तिचं बोलणं व्यवस्थित पटलं. त्यामुळे त्यांनी पण या वेळेला त्याच्या बायकोला आणि मुलांना सोबत घेऊन सुषमाच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. त्याच्या कुटुंबाला जाताना बघून मग बाकीचे दोन्ही भावांनी सुषमा न येण्याचं कारण विचारलं तर त्याच्या मोठ्या भावाने सरळ ती न येण्याचं कारण सांगितलं आणि त्यांना खूप ओरडला आणि म्हणाला, तुम्ही लोक तुमच्या लाडक्या बहिणीला विसरला आहात. आपल्या तिघा भावांचा जीव होती आपली लाडकी बहीण. मग आता असं काय झालं की आपली लाडकी बहीण तुम्हाला ओझं वाटायला लागली? ती तर आपल्या भावांच्या प्रेमासाठी आणि मायेसाठी तिच्या माहेरी येत असते. विचार करा जरा की भविष्यात तुमची मुलं तुमच्या मुलीसोबत तुम्ही नसताना असं चुकीची वागली तर कसं वाटेल? ती मुलगी आहे या घरची आणि आपली बहीण. आपण एकाच आईच्या पोटी जन्म घेतला आहे. सगळं लहानपण सोबत खेळलं, खात एकमेकांशी मोठं झालो आहोत. तिच्या पाठवणीला माझ्यापेक्षा तिच्या गळ्यात पडून तुम्ही दोघं रडला होता. आपली बहीण तिच्या सासरी जात आहे, मग आपण तिच्याशिवाय कसे राहणार? आता त्याच बहिणीचं माहेर येणं तुम्हाला आवडत नाही, तुम्हाला आणि तुमच्या बायकांना.
चुकी तिची नाही, चुकी तुमची आहे. तुम्ही जर तिचे सख्खे भाऊ असून आपल्या बहिणीला विसरला असाल तर मग ती जर तरी का तुम्हाला आपलं समजेल? असं म्हणत मोठा भाऊ रडायला लागला. दोन्ही लहान भाऊ पण मोठ्या भावाच्या गळ्यात पडून रडायला लागले. ते दोघे मोठ्या भावाला म्हणाले, दादा, आमच्याकडून खूप मोठी चुकी झाली. आम्ही आमच्या बायकांच्या बोलण्यात येऊन आपल्या लाडक्या बहिणीला परकी केली आहे. आम्हाला माफ कर. यावेळी आपण तिघे भाऊ रक्षाबंधनला सोबतच आपल्या बहिणीच्या घरी जाऊयात. आम्ही केलेल्या चुकीची माफी मागणार आहे आणि तिला सांगणार आहे की सुषमा, तुझ्या भावांचे घराच्या आणि मनाचे दरवाजे तुझ्यासाठी कायमचे उघडे आहेत. तुला पाहिजे तेव्हा तू घरी येऊ शकतेस. ते घर पण तुझंच आहे. आमची बहीण कायम आमचीच राहणार आहे. आम्ही कधी तिला सोडून कधी परकी आहे असं जाणवू देणार नाही. मोठा भाऊ म्हणाला, तुम्हाला तुमच्या चुकीचा पश्चाताप झाला आहे. मला तर हेच हवं होतं की आपलं घर एकत्रित आपलेपणाने आणि प्रेमाने बांधून राहावं. घरात कधी भांडणे होऊ नयेत आणि एकमेकांपासून दूर जाऊ नयेत. चला, आज आपण सहपरिवार आपल्या लाडक्या बहिणीला भेटायला तिच्या घरी जाऊ आणि धूमधडाक्यात रक्षाबंधन साजरं करूया. प्रत्येक वेळी आपली बहीणच आपल्याकडे का यायला पाहिजे? यावेळी आपण सगळे जाऊया आणि आपल्या बहिणीच्या चेहऱ्यावरचा आनंद बघूया. यावेळी तिघे भाऊ सहपरिवार त्यांच्या बहिणीच्या सुषमाच्या घरी गेले आणि सगळ्यांनी आनंदाने रक्षाबंधनाचा सण धूमधडाक्यात साजरा केला आणि बहिणीला वचन दिलं की आता ते त्यांच्या बहिणीला कधीच विसरणार नाहीत आणि तिच्याकडे दुर्लक्ष पण करणार नाहीत. प्रत्येक वेळी तिच्या मानसन्मानाची पूर्ण काळजी घेतील. सुषमा पण खुश होऊन तिच्या भावांच्या गळ्यात पडली आणि तिने तिच्या मनातून भावांसाठी असणारा कडूपणा काढून टाकला. बघितलं ना, एका बहिणीने तिच्या आत्मसन्मानासाठी माहेरी न जाण्याचा निर्णय घेतला. प्रत्येक मुलीला तिचं माहेर विसरणं खूप कठीण असतं, पण सुषमाने तिच्या आत्मसन्मानाला कुठलीच ठेच लागू दिली नाही. तिने आणि तिच्या भावांनी पण वेळेवर आपापली चूक मान्य केली आणि बहिणीची माफी मागितली. असं का होतं की आई वडील गेल्यानंतर बहिणीसाठी भावाचं प्रेम बदललं जातं? जी बहीण लहानपणी भावांचा जीव असते ती लग्नानंतर खटकायला का लागते? तुमच्याजवळ आहे का या प्रश्नाचं उत्तर? असतील तर नक्की कळवा आणि तुमचे या स्टोरीबद्दलचे विचार कमेंट करून नक्की सांगा.